नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे टोमॅटोची चटणी. बनवायला इझी आणि खायला टेस्टी. चला तर पाहूया. लाल कलरचे 4 टमाटे घेतले आहे. टोमॅटोचे बारीक काप करून घ्यायचे. ही चटणी बनवायला इझी आहे. टिफिनला एखाद्या वेळेस भाजीला काही नसेल तर तुम्ही झटपट टोमॅटोची चटणी बनवून खाऊ शकता. असे मी पूर्ण टोमॅटोचे बारीक काप करून घेतले आहे. टोमॅटोला फोडणी घालण्यासाठी साहित्य: कांदा, लसणाचे काप, एक मिरचीचा काप, कोथिंबीर आणि कढीपत्ता. गॅसवर पॅन ठेवला आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं छान तेलामध्ये होऊ द्यायचं. कांदा, लसण, मिरची आणि कढीपत्ता घालून छान कांदा शिजवून घ्यायचा. आता सुके जिन्नस घालते आहे. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर, 1 चम्मच तिखट, थोडासा काळा मसाला. छान फोडणी तयार करून घ्यायची. फोडणी तयार झाल्यानंतर बारीक टोमॅटो चिरलेले घालते आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. चवीनुसार मीठ घालते आहे. 1 ते 1.5 चम्मच गूळ घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. गूळ घातल्यामुळे चटणीला छान आंबट गोड चव येते. 2 मिनटं प्लेट झाकून ठेवायची, थोडी वाफ येऊ द्यायची. परत एकदा चम्मच फिरवून घ्यायचा म्हणजे खालून लागून येणार नाही. 5 मिनटं आणखी शिजवायचं म्हणजे छान आपली मौसूद टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. कोथिंबीर घालते. बघा, एक 5 मिनिटात आपली चटणी तयार झाली आहे. मुलांच्या टिफिनला किंवा भाजी नसेल तेव्हा तुम्ही ही चटणी करून खाऊ शकता. टोमॅटोची चटणी चपाती, भात, पुरीसोबत खायला खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.